बीड विधानसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघातील सर्वात आता मोठे नवीन नवीन फेरीचे आपण अपडेट्स या ठिकाणी आपल्याला परत एकदा आलेले आहेत. सहाव्या फेरी दरम्यानचे परळी विधानसभा मतदारसंघातून अपडेट्स आले तर परळी विधानसभा मतदारसंघामधून धनंजय मुंडे हे तीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव मतांनी आघाडीवर पाहायला मिळत आहेत आणि राजेसाहेब देशमुख या ठिकाणी पिछाडीवर पाहायला मिळत आहेत. तर गेवराई विधानसभा मतदारसंघामधून देखील फेरी क्रमांक सातशे नवीन अपडेट्स जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी आले आहेत. अखेर विजयसिंह पंडित हे सोळा हजार दोनशे मतांनी विजयसिंह पंडित हे आघाडीवर पाहायला मिळते. त्याही ठिकाणी पाहायला गेलं तर मोठी चुरशीची लढत जी आहे ते पाहायला मिळाली होती. तर बीड विधानसभा मतदारसंघामधून सातव्या फेरी दरम्यानचे अपडेट जे आहे ते आपल्याला समोर आले. बत्तीसशे एक्क्याण्णव मतांनी योगेश क्षीरसागर हे लीडवर पाहायला मिळत आहेत, त्यांना मोठी आघाडी जी आहे ते पाहायला मिळत आहे मिळताना पाहायला मिळते. तर दुसरीकडे माजलगाव विधानसभा मतदारसंघातून सातव्या फेरी दरम्यानचे अपडेट्स आपल्याला समोर आले. तर यामध्ये मोहन जगताप हे एकवीसशे त्र्याण्णव मतांनी आघाडीवर पाहायला मिळत आहेत. तर आष्टी विधानसभा मतदारसंघामधून देखील आपल्याला सातव्या फेरी दरम्यानचे अपडेट समोर आले तर पंधरा हजार बासष्ट मतांनी सुरेश धस हे आघाडीवर पाहायला मिळत आहेत. तर केज विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या पाचवी फेरी सुरू आहे. तर पाचव्या फेरी दरम्यान आता पाहायला गेलं तर पृथ्वीराज साठे हे आहे ते चोवीसशे बान बावन्न मतांनी आपल्याला आघाडीवर पाहायला मिळत आहेत. तर आष्टी विधानसभा मतदारसंघ आणि बीड विधानसभा मतदारसंघ, केज विधानसभा मतदारसंघातले आपल्याला सध्या अपडेट्स या ठिकाणी मिळाले आहेत. मात्र आणखीन काही अपडेट्स फेसबुकच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून पाहायला मिळाले तर आपण नक्कीच त्या ठिकाणी देण्याचं काम करूयात. मात्र बीड जिल्ह्यामध्ये जे आहेत ते धनंजय मुंडे यांचा म्हणजे महायुतीचा बोलबाला जो आहे तो पाहायला मिळतोय. मात्र बजरंग सोनवणे यांना आता त्यांच्या उमेदवारांना मोठी पिछाडी या ठिकाणी पाहायला मिळतात. मात्र एकीकडे पाहायला गेलं तर आता लाडकी बहीण योजनेचा हा करिश्मा जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतोय का? लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून मिळालेला हा कौल एकीकडं वेगळ्या दिशेने या ठिकाणी महा महायुतीच्या दिशेने या ठिकाणी आपल्याला दिसताना पाहायला मिळतोय का, हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आणखीन काही वेगवेगळ्या फेऱ्या ज्या आहेत ते या ठिकाणी पाहायला मिळाल्या मिळतीलच, कारण की आपण पंकजा मुंडेंचं लोकसभेदरम्यानचं जर चित्र पाहायला गेलं तर पंकजा मुंडे हे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला लीडवर पाहायला मिळतं. मात्र अंतिम फेरी दरम्यान जे आहे ते पंकजा मुंडे पिछाडीवर गेले आणि त्यांचा पराभव त्यांना जो आहे तो स्वीकारावा लागला. असं देखील चित्र जे आहे ते बीड जिल्ह्याचं या ठिकाणी पाहायला मिळेल का, हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आत्ताचं सकाळच्या दरम्यानचं चित्र आणि एकदम काउंटिंगच्या मतमोजणीच्या दरम्यानच्या अखेरच्या दरम्यानचं चित्र हे महाविकास आघाडीकडे असेल का महायुतीकडे असेल हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र हे सकाळच्या दरम्यानचे अपडेट जर पाहायला गेलं तर धनंजय मुंडे यांच्या बाजूने मात्र मोठा बोलबाला जो आहे तो बीड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतोय. एकीकडे पाहायला गेलं तर स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांचा बीड जिल्हा जो आहे तो आपल्याला पाहायला मिळत होता. तसंच चित्र जे आहे तर आता धनंजय मुंडे यांचा देखील मोठा बीड जिल्हा बीड जिल्हा तो आहे बालाकी बालेकीला होत असल्याचं देखील चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. मात्र आपण ज्या ठिकाणची काउंटिंग या ठिकाणी सुरू आहे, मात्र त्या ठिकाणाहून अपडेट्स न देता एकदम शांततेच्या वातावरणामधून हे फेसबुकच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपण या ठिकाणी लाईव्ह अपडेट्स या ठिकाणी देण्याचं काम करूयात आणि ल- प्रत्येक फेरी दरम्यानचे नवीन अपडेट्स जे आहे ते आपण या दरम्यान ते देण्याचं काम करूयात. तर हा ब्लॉग जो आहे तो फेसबुकच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून या फेरी दरम्यानचे अपडेट जे आहे ते आपण या- दिल्याच्या नंतर हे फेसबुक लाईव्ह जे आहे ते या ठिकाणी डिस्कनेक्ट करण्याचं काम करतो.